हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला बनवायचा आहे मस्त टेस्टी चटपटीत चटकदार असा स्वीट कॉर्न. त्याच्यासाठी घेतले मी स्वीट कॉर्न. येथे दोन मक्के घेतलेले आहेत, त्याच्यावरचं साल काढून घेतलं, त्याला पूर्ण साफ करून घेतला आहे. आता आपल्याला स्वीट कॉर्नला गॅसवरती भाजायचं आहे. गॅस चालू केला, त्याच्यावरती जाळी ठेवली आणि मस्त आता जाळीवर ठेवून आपण सर्व बाजूंनी मक्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, त्याला जाळायचं नाही, त्याला कच्चा पण राहू द्यायचं नाही, मस्त खमंग असा भाजायचा. येथे मी दोघं मक्के भाजून घेतले. तोपर्यंत आपण आता इकडे मसाला तयार करूया. येथे मी तिखट मिरची पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर मिक्स करून टाकलेली आहे. थोडासा चाट मसाला टाकला, मीठ टाकलं. आता याच्यामध्ये जर तुमच्याकडे मॅगी मसाला असेल तर थोडासा टाकू शकता, पण इथे मी स्किप केला आहे. तेल टाकलं आहे. सर्व मसाला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा. आता जो जेव्हा मका गरम असेल तेव्हाच हा मसाला लावायचा, मस्तपैकी लावून घ्यायचा आहे. आणि आपल्याला बाहेर मका खाल्ल्याची फिलिंग येण्यासाठी असंच मक्याचं साल असतं ना, त्याच्यावरती मका द्याय ठेवायचा आणि मस्तपैकी द्यायचा खायला. अगदी टेस्टी आणि मस्त चटपटीत असा मका आपला खाण्यासाठी तयार झाला आहे. तुम्ही तेलच्या ऐवजी लिंबूचा रस लावू शकतात, परंतु एकतर तेल लावायचं, एक तेल टाकायचं, एकतर मग लिंबूचा रस टाकायचा. खा प्या, स्वस्त रहा, बाय.